पाऊले चालती पंढरीची वाट असं म्हणत लाखो भाविक भक्त संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची आषाढी वारकी पालखी सोहळ्याचे अधिकृत velapatrak जाहीर झालेले आहे आणि ज्येष्ठ वद्य अष्टमीला म्हणजेच 29 जून शनिवारी सायंकाळी 4 वाजता माऊलीच्या पालखीचे प्रस्थान पंढरपूरकडे होणार आहे. पहिला मुक्काम आळंदी येथेच दर्शन मंडपात म्हणजेच गांधीवाडा येथे असेल. 30 जूनला पालखी सोहळा सकाळी पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. 30 जून आणि 1 जुलैला पालखी सोहळ्याचा मुक्काम पुण्यातच असेल, अशी माहिती श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. देवस्थानाकडून दिलेल्या माहितीनुसार पुणे येथे 2 दिवसाच्या मुक्कामानंतर पालखी सोहळा 2 जुलैला सकाळी सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे. 2 जुलै आणि 3 जुलै असे 2 दिवस पालखी सोहळा सासवडला मुक्कामी असणार आहे. पालखी सोहळ्याचा 4 जुलैला मुक्काम जेजुरी येथे असणार आहे. 5 जुलैला वाल्हे येथे मुक्काम असणार आहे. 6 आणि 7 जुलै लोणंद येथे वारीचा मुक्काम असणार आहे. 8 जुलै तरडगाव तर 9 जुलै फलटण येथे मुक्काम असणार आहे. 10 जुलैला बरडगाव येथे मुक्काम असणार आहे. 11 जुलैला नातेपुते या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. 12 जुलै माळशिरस येथे मुक्काम असणार आहे. 13 जुलै वेळापूर येथे मुक्काम असणार आहे. 14 जुलै भंडी शेगाव किंवा भेंडी शेगाव असं म्हटलं जातं, तर या ठिकाणी माऊलीचा मुक्काम असणार आहे. 15 जुलैला वाखरी येथे माऊलीचा मुक्काम असणार आहे. या ठिकाणी वाखरी या ठिकाणी दोन्ही म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं या ठिकाणी एकत्रीकरण होतं किंवा मग बंधू भेट जी म्हटली जाते, सोपान काका आणि ज्ञानेश्वर महाराजाची या ठिकाणी पालखी भेटवली जाते. या ठिकाणी अतिशय नयनरम्य असा देखावा म्हणजेच बंधू भेट. तर आषाढ शुद्ध दशमीला 16 जुलैला पालखी पंढरपूर येथे मुक्कामाला पोहोचेल. 16-17 जुलैला आषाढी एकादशी आहे. 20 जुलैपर्यंत पालखी सोहळा संपूर्ण पंढरपुरातच राहणार आहे. त्यानंतर 21 जुलैला पालखीचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. 30 जुलैला पालखीचा परतीचा प्रवास करून आळंदीला मुक्कामी पोहोचणार आहे.
तर आता आपण पाहणार आहोत सगळ्यात महत्त्वाच्या तारखा, म्हणजेच श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊली यांच्या पालखीचं प्रस्थान 29 जून या दिवशी होणार आहे आणि आषाढी एकादशी ती म्हणजेच 17 जुलैला असणार आहे. या दोन्ही खूप महत्त्वाच्या तारखा पालखी सोहळ्यादरम्यान मानल्या जाणार आहेत. तर कोणत्या ठिकाणी 2-2 दिवस मुक्काम असतो? सगळ्यात पहिला मुक्काम म्हणजेच पुणे या ठिकाणी 2 मुक्काम केले जातात आणि ते कोणते तर 30 जून आणि 1 जुलै हा 2 मुक्काम पुणे येथे असणार आहेत. नंबर 2 सासवड, 2 आणि 3 जुलैला सासवडला 2 मुक्काम असणार आहेत. त्याचप्रमाणे लोणंद 6 जुलै आणि 7 जुलै हा लोणंदला मुक्काम असणार आहे आणि या ठिकाणी सुद्धा 2 मुक्काम असतात. तर वारीमध्ये फक्त 3 ठिकाणीच 2-2 मुक्काम केले जातात. पुणे, सासवड आणि लोणंद या ठिकाणी माऊलींचे 2-2 मुक्काम असतात. तर रिंगण कधी आणि कुठे केलं जातं किंवा जे काही पहिलं रिंगण, दुसरं रिंगण, तिसरं रिंगण केलं जातं तर ते कुठे आणि कोणत्या तारखेला केलं जातं? तर सगळ्यात पहिलं रिंगण जे आहे ते 8 जुलैला असणार आहे आणि चांदोबाचा लिंब येथे पहिलं उभं रिंगण असणार आहे. त्याच पद्धतीने 12 जुलैला पुरंदरवडे येथे पहिले गोल रिंगण होणार आहे. तर पहिले उभे रिंगण आणि पहिले गोल रिंगण अशा 2 प्रकारचे रिंगण केले जातात. त्याच पद्धतीने 13 जुलैला खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण असणार आहे. त्याच पद्धतीने 14 जुलैला ठाकूर बुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण म्हणजेच बंधू भेट संत सोपानदेव पालखी भेट सुद्धा केली जाते. 15 जुलैला बाजीरावजी विहीर येथे दुसरे उभे गोल रिंगण होणार आहे. त्याच पद्धतीने चौथे गोल रिंगण सुद्धा असणार आहे. 16 जुलैला पादुकाजवळ तिसरे उभे रिंगण असणार आहे. 6 जुलैला नीरा स्नान असणार आहे. त्याच पद्धतीने 14 जुलैला बंधू भेट म्हणून हा अगदी नयनरम्य भेटा किंवा देखावा म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर परतीचा प्रवास केव्हा आणि कशा पद्धतीने चालू होतो? 20 जुलैपर्यंत सोहळा विठ्ठल नगरीत विसावलेला असतो. साक्षात पांडुरंगाचं दर्शन घेण्यात लाखो मैल चालून गेलेल्या वारकऱ्याला आपल्या एक महिन्याचा प्रवास चालून अगदी दमून भागून आपल्या विठू माऊलीचं दर्शन आणि त्याचं नयनरम्य रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवलं जातं आणि साक्षात विठ्ठलाच्या सेवेत हा वारकरी तिथे रमून जातो. 20 जुलैपर्यंत सोहळा विठ्ठल नगरीतच असतो. 21 जुलैला श्रीचे चंद्रभागा स्नान होते आणि गोपाळपूर काला व श्री विठ्ठल रुक्मिणी भेट पादुकाजवळ विसावा व सोहळा परतीच्या प्रवासासाठी आळंदीकडे निघणार आहे. परतीचा प्रवास 21 जुलै वाखारी, 22 जुलै वेळापूर, 23 जुलै नातेपुते, 24 जुलै फलटण, 25 जुलै पाडेगाव, 26 जुलै श्रींचे नीरास्नान वाल्हे, 27 जुलै सासवड, 28 जुलै हडपसर, 29 जुलै भवानीपेठ पुणे, 30 जुलै आळंदी, 31 जुलै आळंदी नगर प्रदक्षिणा, हजेरी मारुती मंदिराजवळ नारळ प्रसाद आणि श्री माऊली मंदिरात पादुका स्थानापन्न होतात. अशा पद्धतीने संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी पादुकाचं जे प्रस्थान आहे किंवा पालखी सोहळा संपूर्ण आळंदी येथे येऊन स्थानापन्न होतो. अशा पद्धतीचं पंढरपूर दर्शन हा संपूर्ण एक महिन्याचा प्रवास करून कित्येक भाविक भक्त विठुरायाचे दर्शन घेऊन मार्गस्थ होतात. तर ही संपूर्ण पालखी सोहळ्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.